हे बघा करवंद. करवंद अजून नाही झाली, फुलं आहेत. आणि हे आपल्या काजूची बाग, काजू, आंबे.
आणि ते सायलीचे घर पण आहे.
हा, सायलीचा घर पण आहे तिकडे आहे, त्या कंपाऊंडाच्या पलीकडे आहे. कुठे आहेत काय रे? हा, हे बघा छोट्या छोट्या, एकदम छोट्या, माहूरच बोलू शकतो त्याला. सुकी बी. अरे हे बघ केतू, काजूच्या बिया.
हो.
पण जून म्हणजे आज खायला भेटेल वाटतं. हे बघ काजूच्या बिया झाल्यात. सुकी बी पण झाली, सुकी बी.
बोरी काढायला आलं. हो, बोरी काढायला आलं, पण आई बोलाल बिया घेऊन आलं.
हा हो. यो.
पप्पा मला घ्या.
तू दगडा मारतोस, राहू दे, मारू नको.
हट.
यो यो यो
पप्पा मम्मा
यो यो यो, मारू नको. यो बघ किती शांत आहे. यो.
हात लाव.
काय करतायत?
नाही.
किंवा किती गुरं आहेत आपले. आपले म्हणजे गाववाल्यांचे आहेत ना.
एवढीशी एवढीशी पण नाही आहेत, हाय जास्त.
केतू घाबरतो. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे मी रोशन कोकणी. तर मंडळी, आपण सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मंडळी, आपण जात आहोत काजू काढण्यासाठी. काजू झालेत काय माहीत नाही, पण जात आहोत, बघूया काजू झालेत काय. आपल्यासोबत मी आहे आणि माझे पप्पा आहेत. चल, हे आहेत माझे पप्पा आणि पुढे केतू आहे, सायकल घेऊन आले. आणि ही आहे आपली राधा. एक डँग वरती चालवीत घे ना, डायरेक्ट पुढं जा, चालवत चालवत
अरे बाबा दगड आहेत म्हणून, नाहीतर आता सगळे घेतले असते ना.
<laughs> चालव.
वजन काटा करतोय मी, वजन काटा.
बगला आला बघ, बगला. वलावरती वलावरती वलावरती. हा, काल त्या याच्यावरती बराच माकडा बसली होती. त्या तो हे हा सावर नाही, हा टावर वरती त्या. हा हा इथं आहे तो टावर, त्या बोरीच्या इथं आहे तोच. कितीतरी गँग बसली होती.
काय झालं? आहेत काजू? केतू पकड पकड. माकड आलेत माकड. गेली काय? हाय हाय, ती काय थांबणार नाही, जातील लगेच. गेली तिकडं. हुप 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 तर हे कंपाऊंडात उड्या मारत गेले. हुप. माकडं आलं होती पण दिसली फक्त, भेटली नाही. खूप चलाक असतात माकडं. इकडं सकाळ केव्हा होते आणि संध्याकाळ कधी होत नाही समजतच. असं ही कोकणची ही ओढ आहे ना, ती वेगळीच आहे. हा इकडे कवाल तोडलेला आहे शेतीसाठी. इथं उपलीचा पाणी आता येत नाही का बाप्पा? हा पाणी बंदच झाला वाटतं.
नाही, पावसाली येतो, पावसाली
पावसाळ्यात नाही, आपला उन्हाळ्याच्या टायमाला पण असतो.
असतो बाबा उन्हाळ्याच्या टायमाला. नाही ना, जरा तरी पडला नाही.
या टायमामध्ये पाणी आटतं या वलातला, सगळं सुकं झालंय. यो यो, हे बघा करवंद. करवंद अजून नाही झाली, फुलं आहेत.
ही फुलं पण खाल्ली ना तर आंबट आंबट लागतात. आणि करवंद झाली नाही. मस्त आंबट आंबट आंबट. आणि इकडे पहा, आंब्याला मोहर आलाय. हे बघा, आंब्याला मोहर आलाय. आंब्याला टाईम आहे, बराच टाईम आहे. काजू होतील, काजू झाल्यानंतर ज्यावेळेस काजू उलगतील म्हणजे संपुष्ट येईल तेव्हा आंब्यांचा भर येतो. आता मोहरतेत, मोहर आलाय. आणि ही बघा आपली काजूची बाग. हा आहे आपला कंपाऊंड.
माझा अड्डा कुठला सांगा? पप्पा, माझ्या अड्ड्यावर येतो काय?
अड्डा.
माझा अड्डा, माझ्या अड्ड्यावर येतो का मित्रांनो?
हा हा
हा बघा माझा अड्डा. पप्पा, इकडे आणा लवकर. ओ बाप्पा, माझ्या अड्ड्यावर आणा.
हा.
हा
<laughs> बिया झाल्या. हे लगेच कसे काय बिया झाल्या याच्यावरती?
बाप्पा,
हे बी झाली बघा,
पप्पा, माझा अड्डा दाखवला ना?
भरभरून पाहिजे होते याच्यावर. <laughs>
ओ बाप्पा, माझा अड्डा दाखवला ना?
होतेच काजूच्या बिया अजून 1-2 आठवड्याने होतील चांगल्या. हे बघा काजूची बी.
बाप्पा, ओ बाप्पा, माझा अड्डा दाखवला ना?
हा थांब आलो.
माझा अड्डा.
काजूचं झाड छोटा आहे पण बिया चांगल्या झाल्यात.
इथं मीटर लावायचा आहे, आलाय
कसला झालाय ना?
मीटर आलाय घरी.
हा मग होईल आता.
ही लाईन आहे ना,
ही बघा एकदम सपाटी आहे काजूची बी ना, जून नाही झाली.
अजून नाही
ह्याच्यावरच बोलतो काजू झालेत.
ओ बाबा, हे काय आहे?
नाही त्या तिकडं
हे बघा काजूच्या बिया झाल्यात.
काय लावायचं इथं बाबा?
सरकारी बिया आहे, सरकारी बिया, त्यामुळे लवकर काजू धरलाय हा. काटा येतं की तू तू चप्पल नाही आणलं ह्यानी?
मी सायकल जर घेऊन आलो.
आता रुपला मला.
म्हणून तर मी सायकल घेऊन आलो.
हा कुठचा झाड आहे बोलला? आवला, आवलांचा झाड आहे.
आवला का पप्पा? आवला सुपारी.
हा झाली ना त्यावरती अजून एक कलम आहे तिकडं.
बाबा हात द्यायला या.
पडशील की तू. हे चिकू बघ, चिकू पण झालेत.
कुठं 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 आहे?
हा बघ एक चिकू आहे. हा बघ, हा बघ.
पिकला काय?
नाही कच्चा आहे
दाखवा आपल्या पेरी खायचा.
चिकू. चिकूचा झाड आहे, अजून चिकू पण छोटे छोटे आहेत.
बाबा बघ कुठं पोहोचलं.
आणि हे आपल्या काजूची बाग, काजू, आंबे.
आणि ते सायलीचे घर पण आहे.
हा सायलीचा घर पण आहे तिकडे आहे, त्या कंपाऊंडाच्या पलीकडे आहे. ते आपण जाऊ नंतर बघायला ना.
नाही ते झालेलं होत आता.
हा आपण जाऊ शकतो. पाणी आहे, दगड टाकून बघा पाणी आहे काय. आणि ही आपली बोरवेल.
ओ
हे केतू आरामात काटर उपणार.
बाबा
हलू ये,
बाबा इथं कोणी कधी बोर बनवली?
तुला माहित नाही? पाणी दिसतंय का अजून?
कधी पप्पा?
पाणी दिसतंय? हा पाणी आहे तरी काय दुसरा कधीच आहे.
हो तो बघा दिसतोय, तो बघा एकदम खाली, तो बघा दिसला?
दाखव दाखव. मोबाईल नाही दिसत. हा येतोय आवाज.
हा का जवळ आहे.
आवाज येतो.
टाकू बाबा, आपले बोर तर तिकडे आहे ना.
कधीचं पाणी येतो काय माहित.
नाही, नंतर परत लावले ना दुसरे.
कधी थांबा, मला टाकून बघू दे दगड.
बारीक टाक, मोठा नको.
हा टाकू मी दोन.
बारीक टाका. पाणी आहे ना पण त्यात किती फुटावरती आहे?
आहे. ही 300 फूट खोदलेली आहे.
300 फुटापर्यंत. आता आपण पाणी काढू ना, तो लगेच पहिला उपसा झाल्याच्या नंतरच समजेल ना.
होय दोघं पाणी
हा,
मग तो उपसा कधी करणार?
बाप्पा
पावसाला एवढा आला होता तरी काही लांब नाही तरी दिसतंय.
हा तेव्हा भरलेला होता.
बाप्पा असा दिसतोय ना. 2 तरी मीटर असेल ना. मग घरी जाऊ, तुम्हाला काय माहिती तुम्ही जाता बोरीवर.
ह्याच्यावर जुन बिया झाल्या.
हा बोललेला आपण.
हा अरे हे बघ की तू काजूच्या बिया बघ किती जून झाल्यात काय पण.
ह्याच्यावर झाले असतील जुन. काजू पण झाला, सुकी पण झाली.
सुकी बी.
बघ हे बघ
अरे हे बघ की तू काजूच्या बिया पण
हो
हे बघ ह्याच्यावर बघ.
जून म्हणजे आज खायला भेटेल वाटतं.
हो हो, काढू आपण आता.
हे बघ काजूच्या बिया झाल्यात. सुकी बी पण झाली, सुकी बी.
बोरी काढायला आलं. हो बोरी काढायला आलं, पण आई बोला बिया घेऊन आलं.
हा हो
हे काढता
बघ काय जुन जुन घेतात.
पप्पा? चला आपण सायलीचं घर बघून येऊया.
हा थांब, काजू तर बघ. अरे काजू काढू नंतर जाऊ आपण.
बाबा हे कसं काढायचं? माझं नंबर काढील. हे काढू
लव पप्पा हे लवकरातलं काजू येणार आहेत वाटतं. हेतलेच लावायला पाहिजे होते आपण.
सोनो यो
केवढा छोटासा झाड आहे पण त्या छोट्या झाडावरच लवकर फळं आलेत त्याची.
मग का विशालला होता तेव्हा भेटले असते आपण. काल यायला पाहिजे होतं ना, काल यायला पाहिजे होतं.
आयुषला 2-4 दिवसापासून सांगतो.
तुमचं चिकन काय, तुम्हाला हे लगेच भेटले फळ. तुम्ही आज मस्त तुमचं चिकन खाणार ना?
तू नाही खाणार?
चिकन आहे अजून? चिकन अजून आहे?
आपण थोडी
हा, हे बघा काजूच्या बिया
डब्याला पण घेऊन जाऊ बोलतो.
जून झालेत ना, पण थोडे कवलेच आहेत ना पण का ते नाही नाही जून जून आहेत, जून आहेत, जूनच आहेत हे तिन्ही पण जूनच आहेत.
दाबून दाबून बघ, हे दाबून बघ, हे हे बघ.
सायली काय खाते
हे कंदमुळं खातात, ते काजूच्या बिया बिया खातात.
मग? सायलीचे सोनं असतं बोलतात ते.
हा सोना जून आहेत, चांगले आहेत.
ठेवलं ना तुझे. नाही दुसराच कोण घेऊन जाईल ना पहिले पहिले आहेत म्हणून.
बाबा आपण सायलीच्याकडे बघून येऊया.
अरे हा बघू.
पप्पा चला आपण व्हिडिओ मध्ये दाखवा.
थांब थांब, यो यो, ह्याचं नाव काय आपला एक
चंगू चंगू एक मेला
<laughs> जोर बघ कसा करताय. पकड पकड, हे पकड पकड.
डुकरासारखा जोर.
हे राधा आहे, राधा, राधा ना रे,
ए पप्पा बाबा
राधा आहे, राधा राधा.
हा राधा, राधा नाव ठेवतो बघा आपला टावर दाखवा, टावर दाखवा पप्पा.
इथून दिसतो टावर?
हा तो काय चावली मग बाबा इथं चांगला चावली मला.
हा बघ टावर किती किती जवळ दिसतोय बघ
दोघं तुम्ही तो बाबांनी काजू काढून गपचूप. हो तो काजू काढलं बाबा द्या ना काही गपचूप गपचूप. काय असू दे पप्पा, हे घ्या बी टाका.
दाखवायला.
काय खारट लागेल.
पप्पा हे घ्या,
हा बघ केतू, हे खाऊ नको, तो घास लागेल, तो कच्चा अजून.
आंबट आहे खाई दे तो. पप्पा चला ना.
केतूला पकड, केतूला पकड,
हट हाय रस्ता
त्या मारू नको, मारू नको.
आईली तारीख नाही आता येत.
चुप.
इथं कुठले पडले.
कुठं आहे पप्पा? या
हो दोन पीक बरोबर आहेत आपले हे.
बाबा आता कुठं?
बघ किती मस्त असा व्ह्यू आहे. हे सर्व काजूची बाग आहे एवढी.
बाबा मला घ्या.
हा आणले त्यांनी तिथे ठेवलं असेल सायकल जवळ.
बाबा ते केवढीचे असतात, केवढीचे असतात ते?
काय काय मोठे असतात, 20 किलो 25.
या वर्षी हा आंबा नाही आला बाप्पा.
वयात वादलात वाकडा झालेला.
पालवी चांगली आली बघा. आंब्यांचा ह्या वर्षी काय वाटत नाही बाप्पा. जर ह्या वर्षी जर नाही ना आलं तर पुढल्या वर्षी एकदम चांगले येतील ना. नाही तर एखाद्या वेळेस लेट पण येईल एखाद्या वेळेस. हे काय येतंय बाप्पा, थोडा थोडा आलाय मऊर.
बाबा इकडे तुमची काठी. ओ बाप्पा थांबवली पण नाही, रापराप आणली टर्न घेताना.
डायरेक्ट आणलेत.
शेण बिन बघितलं पण नाही. हा शेण होता हा बघा. ही माझी सायकल.
एक आहे तुझी हिरो होंडा सायकल. हे तू टायगर आला बघ. आला तर काय करशील?
तुम्ही काय करशील?
काहीच नाही करू शकत तो, का झाडावर पण चढतो.
तुम्ही काय करशील मग?
मी झाडावर चढल पण तो पण झाडावर चढल.
तुम्ही काय करशील?
मग मी काय मारायचा प्रयत्न करेल त्याला. शेवटी काय खाणार तर आहे ना, काहीतरी प्रयत्न तर करायला पाहिजे ना. नाही प्रयत्न केला तर असंच आपण खाणार, तो खाईलच आपल्याला.
मी तर पळून जाईल, मी तर पळून जाणार.
<laughs> कुठं पळशील? पळून पळून कुठं पळशील कुठं?
आतमध्ये जायचा
अरे आतमध्ये काय तुझ्या आतमध्ये उडी टाकील तो.
नानका घेल. बाबा येते, बाबा येते.
दांडका घेतलास तरी पण बाबांना पण खाईल, तुला पण खाईल <laughs> आणि मला पण खाईल. फक्त तुझी सायकल राहील.
नशीब चंदन आला असतं तर वा.
हा हो, बरेच ना मावशी? हो थोड्याशा भेटल्या.
पप्पा उठा, पप्पा उठा, उठा येतोय.
बघितल्या होत्या माग.
काय रे, काटा तुटला
काटा रुपला.
काटा रुपला काटा.
हा?
म्हणजे खच लागली, खच लागली.
काटा रुपला.
खस खस लागली.
काय लागला?
काय नको देव,
काय नको त्याला देव आता जरा.
काय नको देऊ, ते लय खाते ते खाते.
काय नको.
काही नाही खाणार तर
अरे राहू दे, एवढी काय तुला दिले आणि तू कशाला घेते?
ती काय खाताय ती कुणाला तरी वाटूनच टाकेल नको.
दोन दे.
नाही. थांबा थांबा, घ्या घ्या.
नको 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 नको, राहू
बाबू आहे ना दुसरा पण.
नाही, ठीक आहे.
हा बघा पप्पा,
बस झाली. अरे घरात आणलेले आहेत
आहे सगळा आहे, आहे सगळा.
हेच आणलेलं ते आता मी काय दुसरा मागा.
पप्पा हे बघ, खच लागली, खच.
थोडेसे देव, एवढे नको देऊ ग, बस
बघा
जरा.
नको देऊ मावशी, राहू दे.
नको नको, नाही खाणार.
आहे तो खाताय, मी खाताय.
ती ताई भेटली होती, ताई
हा
खच लागली.
रत्नादी.
आपल्या कार्यक्रमाला आता.
हो, ती सांगत होती साबण तर तिकडे आला नाही काय नाही.
हम्म हम्म
तर ती मग सांगत होती, म्हणते मावशी भेटली होती, सगळी भेटली होती.
हो हो, सगळी भेटली होती. <laughs> लय दिवसांनी बघितली होती आपण.
<laughs>
काठी.
ना हाय किती बघा म्हणजे. चला जा बा आता.
हो जा सावकाश मग,
आता मी काय करत पण नाही.
टाइम नाही. <laughs> संध्याकाळ पण झाले. हा
बाबा,
चला आता घरला चला. काजू भेटले बघा, बराच भेटलेत काजू तरी.
पप्पा मला दाखवा. पप्पा
आणि केतू भाई आलेले आहेत सायकल घेऊन, हिरो होंडा. ब्रेक नाही हा,
ब्रेक नाही
थांबव. ब्रेकला हा एक पुढचा आहे ना,
गाडीला, ब्रेक नाही. पुढचा हाय जरासा लागतो पण जरा जमणार मला चप्पल वगैरे.
आता आपल्या काही काटेत नाही जायचा
यांचा बोलतात पेट्रोल बनवतात.
यात्रेचा.
विशालला बोलवत आता काय माहित, पण जसं निवडून बोलतात ना याला. हा
बाबा चल.
धरण ना बघ माशांचा बघ चंदन
तू कधी आलाच नाही इकडं?
तिथं आलोय, तिथं आलोय,
केतू,
हा धरण बघितलाच नाही.
तिथं युट्यूब वर बघितलंय तो. थांबा पप्पा, काहीतरी भेटलं मला, थांबा.
युट्यूबलाच बघितलंस काय?
बघून काहीतरी काढा.
तर जाऊ दे सर, काय पण नको उसको. तेव्हा बघला आलाय बघ केतू, ते उडाले
बघलं.
परत येतील वाटतं. बघ आला गेला. धरण
हे बघा, हे मोठे एवढे नसते.
धरण आहे, धरण पाणी आटलंय.
पण एवढे मोठे पाय कोणाचे?
बैल बैल डुक्कर.
हे आहेत ना, सगळं डुकरांचं काम आहे. हा
का कालचाच वाटतंय.
हे बघ, त्या तमाशा केले नाही.
केतू चप्पल नाही घातली साल्या, घालून यायला पाहिजे होतास ना.
बघ काटं रुपतील बघ, हालू चल. पक्षी ओरडतात ना,
पक्ष्यांची किलबिलाट
पक्ष्यांचा किलबिलाट. जंगलामध्ये आले का पक्ष्यांचा किलबिलाट असतोच.
असतो असतो. नाही झालं असं.
झाडांवर ओरडतात ते. हा बघा आंबा चांगला, हा मौरलाय.
आलाय आलाय.
हा हा आंबा मौरलाय चांगला, पहिल्यांदाच आलाय ना.
नाही आला होता गेला.
बघा आंबा किती आलाय.
हो, हे आंबा आलं तर वाटतं.
काढलेले देखील आपण.
हा, आपण दोघं
तुम्ही कॅच कमी चढला होता.
गोल
हा चांगला आलाय, मौरलाय पण बघ किती. मारून को आंबे पडशील.
कुठे आंब?
ते येतील. मोहर पाडला का ते आंबे कसा मग येणार?
म्हणजे येईल फुल, येईल फुल.
म्हणजे कोणतरी देईल.
आंबा दाखवते.
झालाय आंबा?
हे बघ, छोट्या छोट्या कैऱ्या.
हा.
कुठे आहेत काय रे?
हा, हे बघ.
हा हे बघा छोट्या छोट्या, एकदम छोट्या, मोहरच बोलू शकतो त्याला. बारीक बारीक झालेत. आता घरी चाललोय. बिया आणि काजू भेटलेत. हा नाही काय, ते काल आले असतील ना प्राणी कोणतरी रात्री. खायपुरत्या बिया भेटल्यात. आलो आपण गावामध्ये आणि गावामध्ये एंट्री करताच हे बघा किती प्रसन्न असं वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळतं. पाहतच राहावं पाहतच राहावं असं हे आपलं कोकणातील गाव रानवडे गाव. बघा किती छान दिसतंय ना. आणि हे टॉवर आहे BSNLचं, बघा मस्त वाटतंय. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.